9 तारीख आहे आणि माताजींनी मला कार्यालयात येऊन निमंत्रण दिलं होतं आणि मला आनंद वाटला. मी आज आपल्यासमोर आज मी आलो आणि आपण सर्वांनी मला एक चांगला सन्मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि ब्रह्मकुमारी मी लहानपणापासून पाहत आलेलो आहे, त्यामुळे त्यांचं कार्य जवळून बघितलेलं आहे. तर एवढ्या निस्वार्थपणे समाजाची सेवा आणि समाजाला एक चांगली दिशा दाखवण्याचं, त्यानंतर मनाची आंतरिक शांतता प्राप्त करण्यासाठी जे मार्गदर्शन लागतं ते देण्याचं पवित्र काम ब्रह्मकुमारी मधून दिलं दिलं जातं, याची मला माहिती आहे आणि ते मी बघत आलो. त्यामुळं मला इथे खूप छान वाटलं आहे आणि अशाच स्वरूपात ब्रह्मकुमारीनं आपलं काम सुरू ठेवावं याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द सांगतो. धन्यवाद.